एखाद्या घरामध्ये त्या श्राद्ध तिथीला सगळे नातेवाईक जमतात. तो जो मृत व्यक्ती आहे त्याच्या फोटोची पूजा केली जाते, त्या मृत व्यक्तीच्या आवडीचे पदार्थ बनवले जातात, मग घरातले नातेवाईक त्या व्यक्तीविषयी गोड आठवणी देखील काढतात. एक थोडक्यात छोट्या प्रकारचं एक सेलिब्रेशन इथं केलं जातं. तर हे योग्य आहे का?
हा मूर्खपणा आज समाजात चाललाय. कुठली तरी एक संस्था उठते, म्हणते असल्या कुठल्याही मंत्रांची विधींची काही गरज नाही, असं एकत्र या, त्याची आठवण काढा, त्याच्याविषयी गोड गोड बोला. मुळात ह्या गोष्टी सेलिब्रेशन च्या जर असतील तर ते सेलिब्रेशन कोणासाठी होतंय? त्या व्यक्तीसाठी होतंय का तुमच्यासाठी होतंय? हे तुमचं सेलिब्रेशन झालं. हे आलं कुठून? याच्याही मागचं कारण मी सांगतो. ख्रिश्चॅनिटीमध्ये ही पद्धत कुठेतरी आहे आणि त्याचं अंधानुकरण म्हणजे कोलोनायझेशनच्या काळानंतर जी एक ती आंग्लबहुल संस्कृती आपल्याकडे जिचं पेव फुटलेलं आहे त्याच्यातून हा विचार आलेला आहे. हा विचार भारतीय संस्कृतीचा असूच शकत नाही. का असू शकत नाही? कारण भारतीय संस्कृती मृत्यूनंतरचंही जीवन मानते.
बरोबर.
आणि मृत्यूनंतरचं जीवन जर मानत असेल तर तुम्ही केलेला सोहळा, उत्सव नेमका कोणासाठी करताय?